ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्धवट रस्ता कामामुळे अपघातात वाढ, बोरगाव सदलगा रस्त्यावरील प्रकार, लवकरच रस्ता डांबरीकरण करण्याची मागणी. बोरगाव सदलगा रस्ता कामास प्रारंभ होऊन दोन महिने उलटले तरीही रस्ता काम न झाल्याने या मार्गावर दररोज अपघात घडत आहेत. अनेकांना दुखापत झाली आहे. या खराब रस्त्यामुळे नागरिक, प्रवासी, विद्यार्थी व शेतकऱ्यांना त्रास होत असून लवकरात लवकर रस्ता डांबरीकरण करावा अशी मागणी सर्व स्तरातून केली जात आहे.
बोरगाव सदलगा रस्त्यावर असणारी वाहतुकीची संख्या व ऊस वाहतूक लक्षात घेऊन रस्ता डांबरीकरणासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पाच कोटीचा निधी मंजूर करण्यात आला. या रस्ता कामाचा शुभारंभही झाला. रस्ता काम प्रारंभ होऊन दोन महिने झाले तरी अद्यापही रस्ता काम पूर्ण झालेले नाही. याबाबत अधिकारी व ठेकेदार यांना विचारलं असता पावसामुळे रस्ता काम स्थगित करण्यात आल्याचे सांगण्यात आले. मात्र अर्धवट रस्ता कामामुळे सर्व नागरिक, शेतकरी, विद्यार्थी व कामगार वर्गाला त्रास होत आहे. लोकप्रतिनिधी, संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन त्वरित रस्ता काम पूर्ण करावं व वाहनधारकांना सोय करून द्यावी अशी मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव.